Kumbh Rashi. कधी कधी असं होतं ना की आयुष्य जणू एखाद्या थांबलेल्या घड्याळासारखं वाटतं. काळ पुढे सरकतोय, पण तुमचं नशीब मात्र जाग्यावरच थांबलेलं. प्रत्येक दिवस एक संघर्ष बनतो. मनात प्रश्न, कधी संपणार ही परीक्षा? आकाशाकडे बघताना मनातून एकच हाक, हे देव, अजून किती वाट बघायची? पण लक्षात ठेवा, विश्व कधीही उशीर करत नाही. ते फक्त योग्य क्षणाची वाट बघतं आणि तो क्षण आता तुमच्या दिशेने चालू लागलाय. Kumbh राशीच्या आयुष्यात दीर्घ प्रतीक्षेचा काळ संपत आहे. ज्यांनी गेल्या काही महिन्यात दुःख, नुकसान, गैरसमज आणि अपमान सहन केला, त्यांना आता मिळणार आहे त्या सगळ्याचं उत्तर, आणि ती आहे गोड बातमी. तुमच्या भाग्यचक्रात असा बदल होत आहे जो तुमचं आयुष्यच उलथून टाकेल. पण या वेळेस सकारात्मकतेने. ही वेळ आहे प्रकाशाच्या पुनरागमनाची, ही वेळ आहे आनंदाच्या क्षणांची. तर मंडळी, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया. गेल्या काही काळात तुम्ही अनेक परीक्षा दिल्या. कधी विश्वासघात, कधी आर्थिक संकट, तर कधी स्वतःच्या लोकांनी साथ सोडली. पण या सर्व संघर्षामागे एक गूढ अर्थ दडलेला होता. विश्व तुम्हाला घडवत होतं, तयार करत होतं गोड बातमीसाठी, जी आता तुमच्या दारी उभी आहे. गुरु, शुक्र आणि चंद्र यांची शुभ संगती तुमचं नशीब पुन्हा जागं करत आहे. तुमच्या राशीच्या आकाशात एक दैवी प्रकाश उगवतोय, जो सांगतोय आता तुमचा काळ आलाय. ज्या गोष्टी तुम्ही हरवल्यात असं वाटत होतं त्या परत मिळतील. ज्या स्वप्नांना तुम्ही अशक्य समजलं ती साकार होतील. हे केवळ नशीब नाही, तर तुमच्या आत्म्याने मागितलेलं फळ आहे. Kumbh राशीच्या या प्रवासात अंधारानंतरचा हा पहिला किरण आहे. ही गोड बातमी केवळ एक प्रसंग नाही, तर नव्या जीवनाची सुरुवात आहे. Kumbh राशीच्या या प्रदीर्घ प्रवासात तुम्ही जे सहन केलं ते कोणालाही सहज शक्य नव्हतं. तुमच्या चेहऱ्यावर हसू असलं तरी मनात वादळ होतं. रात्री उशिरा स्वतःशी संवाद, डोळ्यात न दिसणारे अश्रू आणि आता खोलवर एकच प्रश्न, माझंही काही चांगलं होईल का? विश्वाने प्रत्येक वेदनेतून तुम्हाला काही शिकवलं, कधी संयम, कधी क्षमा, कधी आत्मविश्वास, आणि आता या सर्व अनुभवाचं रूपांतर होणार आहे यशात आणि आनंदात. या काळात तुमचं भाग्य पुनर्जन्म घेत आहे. ज्या अंधारात तुम्ही हरवला होता त्या अंधारातून आता प्रकाशाचा मार्ग उगवतोय. गुरुची कृपा आणि शुक्राचा आशीर्वाद तुमच्या राशीत नवा अध्याय सुरू करत आहेत. हे संकेत आहेत की तुमचं कर्म आता फळ देणार आहे. अचानक एखादी बातमी मिळेल ज्यामुळे मनात आनंदाचे अश्रू येतील. ती गोड बातमी कदाचित तुमच्या कारकिर्दीशी, नोकरीशी, प्रेमाशी किंवा घरातील एखाद्या दीर्घकाळाच्या अडचणीशी संबंधित असेल. हे योगायोग नाही, हा तुमच्या आत्म्याने मागितलेला योग आहे. तुम्हाला कदाचित अजून विश्वास बसणार नाही, पण पुढचे काही दिवस असे असतील जिथे विश्व तुमच्या बाजूने उभं राहील. अडकलेली कामं सहज पूर्ण होतील. लोकांचा दृष्टिकोन तुमच्याबद्दल बदलू लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवायला शिकाल.
Kumbh Rashi म्हणजे स्थिरता, मेहनत आणि निष्ठा. तुम्ही जे पेरलं ते आता उगवणार आहे, पण या वेळेस फळ सोन्यासारखं गोड असेल. गेल्या काही वर्षात ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांनी तुमच्या शांततेचा गैरफायदा घेतला, ते आता तुमच्या तेजात हरवून जातील. या काळात विश्व तुम्हाला सांगतंय, आता घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. ही आहे तुझ्या यशाची सुरुवात, तुझ्या भाग्याच्या पुनर्जन्माची सुरुवात. Kumbh Rashi, आता ग्रहस्थितीतील शुभ परिवर्तन काय असेल तर विश्वातील प्रत्येक ग्रहाची चाल ही एक गूढ भाषा आहे आणि आज ती भाषा फक्त एकच गोष्ट सांगते. Kumbh Rashi, आता तुमचं भाग्य जागं होतंय. गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या राशीवर राहू केतूचं सावट होतं. यामुळे मानसिक तणाव, निर्णयांमधील गोंधळ आणि अनिश्चितता वाढली होती. पण आता ती सावली हळूहळू दूर होते. गुरु आणि शुक्र हे दोन शुभ ग्रह एकत्र येऊन तुमच्या आयुष्याच्या आकाशात शुभयोग निर्माण करत आहेत. हे संयोजन म्हणजे नशिबाचा रिसेट बटन. जे काही अडकलेलं होतं ते आता मुक्त होणार आहे. शुक्र हा तुमचा अधिपती ग्रह, प्रेम, सौंदर्य आणि संपत्तीचा कारक. गुरु म्हणजे ज्ञान, यश आणि दैवी कृपेचं प्रतीक. हे दोघे जेव्हा एकत्र येतात तेव्हा लक्ष्मी योग निर्माण होतो. हा संयोग सांगतोय Kumbh राशीच्या जातकांना आता आर्थिक स्थैर्य, सुखद नाती आणि नवी ओळख मिळणार आहे. जे पूर्वी अडथळा वाटत होते ते आता तुमच्या प्रगतीचं पायरी बनतील. या काळात काही जणांना अचानक एखाद्या शुभ बातमीचा संदेश येईल. कदाचित बढती, नवी नोकरी, घरात लग्न किंवा मूल जन्माची आनंदवार्ता. हे योगायोग नाही, हे ग्रहांनी ठरवलेलं दैवी टायमिंग आहे. शुक्र सांगतोय, जिथे तू दुःख पाहिलंस तिथे आता सुखाचं फूल उमलणार आहे. गुरु सांगते, तुझ्या प्रयत्नांना आता फळ मिळणार आहे. Kumbh राशीच्या जातकांसाठी ही वेळ कर्मयोगाचा परतावा आहे. तुम्ही जे पेरलं ते आता फळणार आहे. हा काळ आहे तुमच्या मेहनतीचं फळ मिळवण्याचा आणि मनातील शंका मिटवण्याचा. विश्व आता तुमच्या बाजूने बोलतंय, नशीब तुमच्यासाठी दरवाजे उघडतंय. तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकायचं आहे. ग्रह सांगतात, आता कधीही काहीही शक्य नाही. जे तुम्ही हरवलं असं समजलात ते पुन्हा तुमचं होणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक संकटानंतर नवा अध्याय सुरू होतो. आता हा अध्याय तुमचा आहे, तुमच्या भाग्याचा, तुमच्या विजयाचा. Kumbh Rashi, आता आर्थिक आणि कौटुंबिक स्थैर्याचा काळ असेल. तुमच्या जीवनात ज्या गोष्टी गेल्या काही काळापासून थांबल्या होत्या त्या आता हळूहळू सुरळीत होऊ लागतील. ज्या कामात तुम्ही मनापासून मेहनत घेतली पण फळ मिळालं नाही ते आता फुलणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा काळ स्थैर्याचा आहे, पुनर्जन्माचा आहे. तुमचं राशीचक्र सांगताय आता हातातलं नशीब जागं होतंय. ज्या लोकांनी कर्ज, जबाबदाऱ्या किंवा आर्थिक ताण सहन केला त्यांना आता फळ मिळणार आहे. सुटकेचा निश्वास मिळेल. पैशाचं ओघ हळूहळू सुरू होईल. अडकलेले व्यवहार पूर्ण होतील आणि ज्यावर तुम्ही विश्वास गमावला होता त्या कामात आता अनपेक्षित यश मिळेल. गुरुचा आशीर्वाद Kumbh राशीला धनयोग देतोय. याचा अर्थ मेहनतीचे योग्य मोबदले मिळतील. नवी कमाईची संधी आणि आर्थिक सुरक्षिततेचा दरवाजा उघडतोय. एखादी छोटी गुंतवणूक किंवा जुने प्रकल्प पुन्हा सुरू करून मोठं यश मिळू शकतं.
पण लक्षात ठेवा, हा काळ केवळ पैसा मिळवण्याचा नाही तर मनशांती मिळवण्याचाही आहे. घरात काही दिवसांपासून असलेली अस्वस्थता, वडीलधाऱ्यांशी ताणलेले संबंध किंवा जोडीदाराशी निर्माण झालेला तणाव हे सर्व आता हळूहळू मिटत चालले आहेत. त्यांच्याशी संवाद तुटला होता ते पुन्हा तुमच्याशी संपर्कात येतील. घरात आनंद, स्नेह आणि समाधान परत येईल. Kumbh राशीच्या लोकांमध्ये एक विशेष गुण आहे, ते शांत राहतात, पण जेव्हा बोलतात ते हृदयाला भिडतं. हा काळ तुम्हाला तुमचं हे सामर्थ्य पुन्हा दाखवण्याची संधी देतोय. कुटुंबात तुम्ही मध्यवर्ती भूमिका निभवाल, तुमचं मत ऐकलं जाईल आणि निर्णयांमध्ये तुम्हाला महत्त्व दिलं जाईल. तुमच्या उपस्थितीत घरात स्थैर्य, आनंद आणि प्रेमाची भावना निर्माण होईल. काहींसाठी या काळात घर खरेदी, वाहन घेणे किंवा नव्या नोकरीचा प्रवेश करण्याचे योग आहेत. ज्यांनी जुनी योजना थांबली होती ती आता पुढे सरकेल. आर्थिक लाभासोबतच मनाला दिलासा देणारे बदल होणार आहेत. विश्व सांगतंय, आता तुमच्या परिश्रमाचं सोनं होणार आहे. पण या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा, जमिनीवर राहा, नम्र राहा, कारण जितकं शांत राहाल तितकं विश्व तुम्हाला जास्त देईल. हा काळ केवळ भाग्याचा नाही तर आत्मिक शांतीचा आणि कौटुंबिक एकतेचा आहे. Kumbh राशीच्या आयुष्यात आता घर, पैसा आणि मनशांती हे तीनही घटक एकत्र येत आहेत. हे ते त्रिसूत्री संयोजन जे आयुष्याला नव्या मार्गावर नेणार आहेत. म्हणूनच या क्षणापासून स्वतःला सांगा, मी योग्य आहे, माझं भाग्य मला हाक देतंय आणि विश्वास ठेवा की ही वेळ तुम्हाला केवळ सुख देणार नाही तर आयुष्याची दिशा बदलणार आहे. Kumbh Rashi, आता या बदलांचा परिणाम तुमच्या नातेसंबंधावर आणि प्रेमजीवनावर कसा होणार आहे? कारण पुढचा काळ सांगतोय, प्रेम पुन्हा फुलणार आहे आणि नाती पुन्हा जुळणार आहेत. नात्यांमध्ये गोडवा आणि समाधान येईल. Kumbh Rashi, कधी कधी आयुष्य शांत असतं पण मन मात्र रिकामं वाटतं. आपल्याजवळ सगळं असतं, घर, काम, पैसा, पण एखाद्या व्यक्तीची कमी मनाला सतावत असते. हा काळ त्या रिकामेपणाला भरून काढणार आहे. तुमच्या नात्यांमध्ये आता गोडवा, प्रेम आणि संवाद पुन्हा फुलणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून अनेक Kumbh राशीच्या लोकांच्या नात्यांमध्ये गैरसमज, तुटलेला विश्वास किंवा भावनिक अंतर निर्माण झालं होतं. काहींनी तर मनातूनच हार मानली होती, पण विश्व सांगते, थांब, अजून सगळं संपलेलं नाही. ग्रहस्थिती आता नात्यांना पुन्हा जोडण्यासाठी साथ देत आहे. शुक्र जो प्रेमाचा अधिपती आहे तो आता तुमच्या राशीत तेजाने प्रकाशमान होत आहे. याचा अर्थ जिथे नातं तुटलं होतं तिथे संवाद पुन्हा सुरू होतील. तुमच्या जोडीदाराकडून एखादा संदेश, फोन किंवा अनपेक्षित भेटी, छोटी गोष्ट तुमचं मन पुन्हा आनंदाने भरून टाकेल. तुम्हाला कळेल की प्रेम कधी संपत नाही, ते फक्त थोडा वेळ शांत होतं. हा काळ तुम्हाला शिकवतोय, क्षमा करा आणि पुढे चला, कारण क्षमा हीच नव्या नात्यांची सुरुवात असते. Kumbh Rashi, आता आत्मविश्वास आणि नव्या सुरुवातीचा काळ आहे, कारण आता फक्त प्रेमच नाही तर तुमचं संपूर्ण जीवन पुन्हा उंच भरारी घेणार आहे. Kumbh Rashi, हा काळ केवळ बदलांचा नाही तर पुनर्जन्माचा आहे. तुम्ही ज्या वेदना सहन केल्या, ज्या संघर्षातून गेला, त्या सगळ्याचं रूपांतर आता शक्तीमध्ये होणार आहे. विश्व सांगतंय, आता तुला कोणाचंही प्रमाणपत्र नको. तू पुरेसा आहेस, तू सक्षम आहेस आणि तूच तुझं नशीब घडवणार आहेस.
गेल्या काळात तुम्ही अनेकदा स्वतःवर शंका घेतली, मी करू शकेन का? माझं नशीब खरंच माझ्या बाजूने आहे का? पण आता तो विचार थांबवायची वेळ आली आहे, कारण या काळात गुरु आणि सूर्य तुमच्या आत्मविश्वासाला तेज देत आहेत. तुमचं मन नव्या ऊर्जेने भरून जाईल, तुमच्या शब्दांना वजन येईल आणि तुमच्या निर्णयांमध्ये दैवी मार्गदर्शन असेल. हा काळ तुम्हाला सांगतो, आता वेळ आली आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची. ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या आता तुमच्यासमोर शक्यतेच्या रूपात उभ्या राहतील. तुमचं नाव पुन्हा उंचावेल, लोक पुन्हा तुमच्याकडे आदराने पाहतील. ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली ते आता तुमच्या उदाहरण देतील. ही वेळ आहे तुमचं मन, तुमचं ध्येय आणि तुमचं भाग्य हे तिन्ही एकत्र येण्याची. तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता येईल, निर्णय स्पष्ट होतील आणि तुम्हाला जाणवेल की मी आता थांबणार नाही. प्रत्येक नवीन दिवस एक नवं पान घेऊन येईल, ज्यात तुमचं नाव, तुमचं यश आणि तुमच्या तेजस्वी भूतकाळ लिहिलेला असेल. Kumbh Rashi म्हणजे स्थैर्य, मेहनत आणि संयम, आणि हाच तुमचा सर्वात मोठा शस्त्र आहे. यावेळेस तुम्ही जे काही कराल ते दीर्घकाळासाठी टिकणार आहे. हा काळ केवळ बदलाचा नाही तर आयुष्याचा पुनर्निर्माण काळ आहे. जर तुम्ही एखाद्या स्वप्नासाठी लढत असाल तर हा काळ तुम्हाला त्याचं फळ देणार आहे. ज्या मार्गावर अंधार होता तिथे आता प्रकाश दिसेल. विश्व तुमच्यासाठी नवी दारे उघडतंय, पण तुम्हाला त्यातून चालत जायचं धैर्य दाखवावं लागेल. आणि लक्षात ठेवा, तुमच्या आत्म्यात असलेली शक्ती कोणत्याही ग्रहापेक्षा जास्त बलवान आहे. आता मागे पाहू नका. ज्या गोष्टी तुमच्या जीवनातून गेल्या त्या त्यांच्या वेळेवर गेल्या. आता भविष्य तुमच्याकडे पाहतंय आणि ते विचारतंय, तू तयार आहेस का तुझ्या नव्या सुरुवातीसाठी? हा काळ आहे नव्या पहाटेचा, नव्या प्रवासाचा आणि नव्या ओळखीचा. Kumbh Rashi, तुमचा प्रवास दुःखातून सुरू झाला होता, पण शेवट प्रकाशात, विजयात आणि आत्मविश्वासात होत आहे. हे दिवस तुम्हाला सांगत आहेत, जग बदललं, काळ बदलला, पण तू अजून उभा आहेस. आणि आता नशिबानेही तुमच्यासमोर हात जोडले आहेत. तुम्ही ज्या गोष्टींसाठी वर्षानुवर्षे प्रार्थना केली, ज्या स्वप्नांसाठी रात्री झोप हरवली, त्या स्वप्नांचा दरवाजा आता उघडतोय.